आज 2 एकरचा प्लॉट असा झाला. तलाठी साहेब आले, ते म्हणले तुमचा शूटिंग ते काढून मीडियाला टाकल्याशिवाय आणि व्हायरल झाल्याशिवाय तुम्हाला एकही रुपये भेटू शकत नाही. तलाठी साहेब येऊन शेतात फोटो काढून गेले.
पाठीमागचं केलं कसं होतं?
नाही, समोरचं हे 2 एकर शेती पूर्ण अतिपावसामुळे असं नुकसान झाले. आज 3 दिवस झाले, खूप नुकसान झाले. याची शासनाने मला लवकरात लवकर मदत द्यावी, अन्यथा मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. हे पहा, 2 एकर शेती, आधी झाडं उपटले तर याला काही राहिलं, मुळ्या गेल्या, सगळं गेले. 2 एकर शेती पूर्ण. आज 3000चं औषध मारून सुद्धा याचा काही रिझल्ट आला नाही. हे पहा, सरकी एवढी होती, कमराला लागत होती. आज पूर्ण रान शाप झालेलं आहे. लवकरात लवकर शासनाने दखल घेऊन मला सहकार्य करावे, ही माझी शेतकऱ्याची हात जोडून नम्र शासनाला नम्र विनंती. किती का करा तामा सांगा तुम्ही. काय शूटिंग काढतो आता, सगळं केलं.